नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं SunitasRecipeMarathi या आपल्या खास चॅनलवर, जिथे मिळतात चविष्ट, झटपट आणि घरगुती रेसिपी अगदी मराठमोळ्या अंदाजात. आज आपण बनवणार आहोत एकदम मस्त आणि चवदार पनीर पराठा, जे खवय्यांसाठी खास आणि अगदी हॉटेलला टक्कर देणारा. तर चला, वेळ न दवडता सुरुवात करूया ही परफेक्ट आणि पौष्टिक रेसिपी. सर्वप्रथम आपण घेणार आहोत 2 कप गव्हाचं पीठ. त्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि 1 चमचा तूप. हे सगळं पिठामध्ये नीट मिसळून घ्या. आता हळूहळू पाणी घालत आपण हे पीठ अगदी चपातीच्या पिठासारखं मऊसूर मळून घेणार आहोत. पीठ एकसंध, मऊ आणि थोडंसं चिकटसर हवं, म्हणजे पराठा छान लवचिक आणि नरम बनेल. सर्वात आधी घेतलेलं आहे 200 ग्रॅम ताजं पनीर आणि ते किसून घेतलं आहे. आता त्यामध्ये टाकूया 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा जिरा पावडर आणि पाव चमचा चाट मसाला. चवीला आणखी उठाव आणण्यासाठी मिरची लसूण पेस्ट टाकूया. सोबतच चिमूटभर हिंग आणि चवीनुसार मीठ. ताजेपणासाठी बारीक चिरलेलं कोथिंबीर साधारण 1 छोटा कप आणि एक मीडियम साईज कांदा बारीक कापून टाकूया. आता हे सगळं हलक्या हाताने छान मिसळून घ्या, म्हणजे पनीर चुरणार नाही आणि मसाल्याचं मिश्रण एकसारखं होईल. मिश्रण तयार झाल्यावर मीडियम साईजचे गोळे बनवून घ्या. याच गोळ्यांनी आपल्या पराठ्याला अप्रतिम चव येणार आहे. हे आपलं पनीर पराठ्यासाठीच फिलिंग तयार आहे. आता घेतोय आपण आधीच मळून ठेवलेलं गव्हाचं पीठ. ते अजून एकदा हलक्या हाताने मळून घेऊया, म्हणजे ते मऊ, लवचिक आणि लाटायला अगदी सोपं होईल. पिठाला जर गरज वाटली तर थोडंसं पाणी किंवा तुपाची धार घालून अजून छान मळून घ्या. आता पुढचं पाऊल, जेवढ्या आपण पनीरच्या गोळ्या तयार केल्या आहेत तेवढेच पिठाचेही गोळे करून घ्यायचे. प्रत्येक गोळा साधारण मध्यम आकाराचा असावा, ना खूप मोठा ना खूप लहान, म्हणजे पराठा छान फुगून येईल. आता एक गोळा घेऊन लाटपट्टी वापरायची नाही, हातानेच त्याला थोडा दाब देऊन वाटीसारखा आकार बनवा, म्हणजे मधोमध खोलसर जागा तयार होईल आणि कडेने थोडा जाडसर भाग राहील. त्या तयार झालेल्या वाटीमध्ये आपण मस्त झणझणीत पनीरचं सारण भरायचं आहे. सारण भरल्यानंतर अगदी मोदक बनवतो तसं कडेने घेऊन वरून घट्ट बंद करा, म्हणजे सारण बाहेर येणार नाही आणि पराठा लाटताना आकार नीट राहील. भरलेली गोळी पिठामध्ये हलकेच घोळवून घ्या, यामुळे लाटताना चिकटणार नाही. आता हलक्या हाताने गोलसर लाटून घ्या. जास्त दाब देऊ नका, नाहीतर पनीरचं सारण बाहेर येईल. जर लाटताना थोडंसं सारण दिसलं तरी हरकत नाही, भाजताना त्याचा स्वाद आणखी खुलतो. अशा प्रकारे आपल्या पनीर पराठ्याची लाटणीची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. आता फक्त तव्यावर भाजून गरमागरम सर्व करायचं आहे. आपला तयार केलेला पनीर पराठा गरम तव्यावर हलक्या हाताने ठेवायचा आहे.
एक बाजूवर छान भाजू दे. रंग बदलायला सुरुवात झाली की पराठा पलटून दुसरी बाजू भाजून घ्यायची. पनीर पराठा भाजायला साधा पराठ्यापेक्षा थोडासा जास्त वेळ लागतो, कारण आतलं सारण पण नीट शिजायला हवं. म्हणून आच मध्यम ठेवा, म्हणजे बाहेरून भाजून आत कच्चं राहणार नाही. दोन्ही बाजूंना सोनेरी तपकिरी रंग येईपर्यंत आणि हलकासा खमंग वास येईपर्यंत भाजत राहा. आता भाजताना दोन्ही बाजूंवर तुपाची धार लावायची आहे. तूप लावल्यावर पराठ्याचा स्वाद आणि मऊसूरपणा अगदीच वेगळा येतो. पहा, भाजून झाल्यावर पराठा सुद्धा सुंदर फुलून आला आहे. मस्त सुवास दरवळतोय आणि पनीरची झणझणीत चव बाहेर पडते. असा गरमागरम पनीर पराठा लोणी, दही किंवा लोणच्यासोबत सर्व करा आणि सकाळचा नाश्ता किंवा संध्याकाळचा स्पेशल डिनर भन्नाट बनवा. मित्रांनो, हा मस्त पनीर पराठा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर SunitasRecipeMarathi चॅनलला लाईक करा, कुटुंब आणि मित्रांना शेअर करा आणि अजून अशा स्वादिष्ट रेसिपीसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.